सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. संगणक अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठीच संगणक हा टॉपिक जो आहे तांत्रिकचा वीस गुणांसाठीचा आहे. याचे बेसिक लेक्चर्स या ठिकाणी तुमच्या समोर मी आणतो आहे. त्यामध्ये आज आपला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर बघायचं आहे, ऑपरेटिंग सिस्टीम बघायची आहे, मेमरी, पोर्ट, केबल्स याचे काही प्रकार बघायचे आहेत आणि हे सगळे मुद्दे कामाचे आहेत आपल्या परीक्षेसाठी. परीक्षेभिमुख तेवढं आपण बघतोय, आपला फापट पसारा नको आहे. ऍप abhyas katta आहे, abhyas katta ऍपवर येऊन तुम्ही मुख्य सेविकेची फुल बॅच जॉईन करू शकतात. तर सुरुवात करूया. आज सुरुवात आपली आहे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर पासून. बघा, ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरचे ना वेगवेगळे प्रकार पडतात. आता ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हटलं की जसं मोबाईलमध्ये आपण ऍप्स वापरतो ना, तसं संगणकामध्ये ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर वापरले जातात. बघा, याच्यामध्ये एक सामान्य हेतू ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असतं, सामान्य म्हणजे जनरल आहेत, दुसरे विशेष असतात आणि तिसरे मोबाईल ऍप्स. हा सुद्धा ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरचाच प्रकार आहे. मग सामान्य म्हणजे काय, जे बरेचसे कार्य करू शकतं एकच सॉफ्टवेअर, त्याच्यामध्ये असं काही स्पेशलायझेशन नाहीये. म्हणजे बघा, वर्ड प्रोसेसिंग प्रोग्राम, या वर्डमध्ये अनेक पद्धतीचे काम आपण करू शकतो. स्प्रेडशीट, प्रेझेंटेशन, प्रेझेंटेशन ग्राफिक्स, त्याच्यानंतर database management system, email client, desktop publishing packages, graphic packages, अनेक प्रकारचे कामं हे करू शकतात. याला सामान्य जनरल पर्पज ऍप्लिकेशन असं म्हटलं जातं. पुढचे जे असतात विशेष ऍप्लिकेशन, यामध्ये हजारो इतर प्रोग्राम्स येत आहेत. इतर म्हणजे काय, एखाद्या स्पेसिफिक बाबीसाठी ते बनवलं गेलेलं सॉफ्टवेअर त्या ठिकाणी असतं, ते अधिक शिस्तबद्ध असतं, अधिक विशिष्ट विषय डीपमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते व्यवसायामध्ये ते वापरले जातं. म्हणजे समजा आता फक्त डिझायनरसाठी आणि जाहिरात एजन्सीसाठी जर पाहिले पाहिजे असेल तर कोरेल ड्रॉ नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, ते फक्त त्याच कामासाठी येणार आहे, स्पेशालिस्ट आहे त्याच्यामधलं ते. फोटोशॉप आहे, जी I am P आहे, इन इन्कस्केप आहे, इन डिझाईन आहे, म्हणजे हे फक्त त्या डिझायनिंग क्षेत्रामधले स्पेशल सॉफ्टवेअर आपल्याला म्हणता येईल. पुढे नेटसूट असेल, झो बुक्स असेल, बिल्ली असेल, मार्ग असेल, सरल असेल, टॅली असेल, हे लेखा क्षेत्रामध्ये वापरले जाणारे, अकाउंटिंगमध्ये वापरले जाणारे स्पेशल सॉफ्टवेअर. त्याचा म्हणजे बनवतानाच उद्देश असतो की हे इथेच कामाला येणार आहे, ओके, इथेच कामाला येणार आहे. आणि मोबाईल ॲप्स जे स्मार्टफोनसाठी डेव्हलप केले जात आहेत, दुसरे ते टॅबलेटसाठी डेव्हलप केले जात आहेत. मग त्यामध्ये वेगवेगळे ॲप असू शकतात. आपण जेवढे काही मोबाईल ॲप्स वापरतोय ते सगळेच त्याच्यामध्ये येतात.
आता ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये आणखी काय? ऑपरेटिंग सिस्टीम हा एक प्रोग्रामचा संग्रह आहे. बघा, ऑपरेटिंग सिस्टीम ओ एस प्रोग्रामचा संच आहे. अनेक प्रोग्राम एकत्र आले की त्याची बनते ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, मग संगणक वापराशी संबंधित अनेक तपशील याच्यामध्ये हाताळले जातात. कार्य काय आहे, ऑपरेटिंग सिस्टीम काय काम करते? तर पहिलं संसाधनाचं व्यवस्थापन करते, युजर इंटरफेस प्रदान करते, ऍप्लिकेशन रन करण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीम काम. ऑपरेटिंग सिस्टीम नसेल तर तुमचे ऍप्लिकेशन चालणारच नाही. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये बघा, एक बुटिंग नावाची कन्सेप्ट आहे. तुम्हाला प्रश्न आलेला आहे, कॉम्प्युटर रिस्टार्ट करणे. आता या बुटिंगमध्ये दोन प्रकार पडतात, एक वार्म बूट आणि दुसरा कोल्ड बूट. वार्म म्हणजे काय, रिस्टार्ट करतो आपण त्याला वार्म बूट म्हणायचं, आणि एकदम बंद झालेला कॉम्प्युटर सुरू करतोय आपण त्याला त्याला कोल्ड बूट म्हणायचं. म्हणजे बुटिंग म्हणजे सुरू करणे. फक्त याच्यात वार्म आणि कोल्ड असे दोन प्रकार ते लक्षात घ्यावे लागेल. आता ऑपरेटिंग सिस्टीमच्या कॅटेगरीज कोणत्या आहेत? एक तर एम्बेडेड किंवा रिअल टाइम, ज्यामध्ये समजा स्मार्ट वॉचेस आहेत, एम्बेडेड ऑपरेटिंग सिस्टीम आहे, रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम आहे. दुसरी असते स्टँड अलोन किंवा डेस्कटॉप, जी लॅपटॉपमध्ये आपण वापरतो आहे, डेस्कटॉप ऑपरेटिंग सिस्टीम ज्याला म्हणतोय. पुढची नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टीम असते, ओके, ती आपल्याला माहीत असली पाहिजे. आता हे जे मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम आहे, आपल्या मोबाईलमध्ये जी काही चालते तिला एम्बेडेड ऑपरेटिंग ऑपरेटिंग सिस्टीमचा प्रकार म्हणून आपण ओळखत असतो. मग तुम्ही जर बघितलं, हे जे मोबाईलमध्ये वापरले जातात, मग यामध्ये अँड्रॉइड तुम्हाला माहिती आहे, आपण अँड्रॉइड मोबाईल्स घेतो, जी दोन हजार सात मध्ये गुगलने त्या ठिकाणी घेतली ती सिस्टीम. I O S आहे जी दोन हजार सात मध्ये ऍपलने विकसित केली. विंडोज आहे दोन हजार दहा मध्ये जी मायक्रोसॉफ्टने विकसित केली. या मोबाईलमध्ये वापरल्या जाणाऱ्या ऑपरेटिंग सिस्टीम सांगतोय मी, ज्या एम्बेडेड ऑपरेटिंग सिस्टीमचा प्रकार म्हणून ओळखल्या जातात. लहान लहान मुद्दे प्रश्न येतील, प्रश्न कसे येऊ शकतात आम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आता तुमच्यातले ज्या विद्यार्थी मैत्रिणींना टेस्ट पेपर्स घ्यायचे आहेत, मुख्य सेविकेचे फुल दहा टेस्ट पेपर आपल्याकडे अवेलेबल आहे, विथ आन्सर की अवेलेबल आहे, आणि त्याचे अनालिसिस तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर बॅचेसमध्ये जर फ्री भेटतायत त्या त्या बॅचेसमध्ये, पण ज्यांनी बॅच घेतलेली नाहीये आणि पेपर पाहिजे त्यांच्यासाठी हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. या नंबरला व्हॉट्सअपला तुम्ही डेमो टेस्ट असा मेसेज करा, तुम्हाला डेमो टेस्ट आणि क्यू आर कोड भेटून जाईल. तुम्ही डेमो टेस्ट सोडवून बघा. दहा नंबरची एक टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी डेमो म्हणून आपण पाठवतो आहे. तुम्हाला ती आवडली तर तुम्ही त्या क्यू आर कोडवर एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करू शकतात आणि दहाच्या दहा टेस्ट मिळवू शकतात. आता डेस्कटॉप ऑपरेटिंग सिस्टीम कोणते आहेत बघा, मोबाईल, अँड्रॉइड, I O S वगैरे ते आपण बघतोय. डेस्कटॉपमध्ये विंडोज सगळ्यात गाजलेली, तुम्ही सातत्याने ऐकत येतात विंडोज विंडोज विंडोज, म्हणजे मायक्रोसॉफ्टची ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे जिचा सर्वात जास्त वापर झालेला आहे. पुढे मॅक ओ एस आहे, युनिक्स आहे, लिनेक लिनक्स आहे, ऑपरेटिंग सिस्टीमच्या. पण आपल्याला मुख्यत्वे माहीत असते विंडोज, पण इतरही या माहीत असले पाहिजे. त्याच्यानंतर येते युटिलिटीज. युटिलिटीज कशा म्हणणार? युटिलिटीज बघा, संगणकाला सोयीस्कर बनवण्यासाठी युटिलिटीज उपयोगात आणले जातात. म्हणजे जसं ट्रबल शूटिंग आहे, अँटीव्हायरस प्रोग्राम आहे, व्हर्च्युअल असिस्टंट आहे, या युटिलिटीज आहे. आपण आपल्या संगणकामध्ये कोणतातरी अँटीव्हायरस प्रोग्राम टाकलेला असतो, युटिलिटीज आहे, एक विशिष्ट कार्य करणारा तो एक संच आहे. विंडोज युटिलिटीजमध्ये डिले हिस्ट्री तुम्हाला माहित असली पाहिजे. युटिलिटी सूटमध्ये अनेक प्रोग्राम एका पॅकेजमध्ये एकत्र केलेले असतात, जसं नॉर्टन आहे, बीट डिफेंडर आहे. बघा बरं का, युटिलिटी सूट म्हटलेलं आहे. सूट म्हणजे काय? एकत्रित, काही युटिलिटीज एकत्रित आणले जातात. ती नॉर्टन ही नॉर्टन ही एकदम प्रसिद्ध अशी या ठिकाणी युटिलिटी सूट आहे. पुढे मी जातोय, त्याच्यावर मी प्रश्न सुद्धा तुम्हाला टाकलेला आहे. कम्प्युटर शक्तिशाली का असतात? म्हणजे तुम्हाला जर विचारलं की एखादा कम्प्युटर शक्तिशाली आहे की नाही, तर तुम्ही कशावरून ठरवणार? पहिला मुद्दा, त्याची गती कशी, स्पीड, त्याच्यामध्ये क्षमता किती आहे आणि त्याची लवचिकता किती आहे. बघा, त्याची गती, त्याची क्षमता, त्याची लवचिकता, तीन गोष्टीवरून तुम्हाला कम्प्युटर किती शक्तिशाली आहे ते कळतं. आता पुढचा मुद्दा येतो की सिस्टीम युनिट आहे. मग सिस्टीम युनिटमध्ये काय काय असतं यावर प्रश्न आलेले, यावर प्रश्न येतील. सिस्टीम युनिट यामध्ये सिस्टीम बोर्ड असतो, यामध्ये मायक्रो प्रोसेसर असतं, मेमरी असते, एक्सपान्शन स्लॉट्स असतात, कार्ड्स असतात. तुम्ही ते सीपीयू बघितलंय का? त्याच्यात मागून खोलून जर बघितलं त्याच्यात ते सगळं सिस्टीम युनिटचे भाग आहेत. त्याच्यामध्ये बस लाईन्स आहेत, पोर्ट्रेट्स आहेत, केबल आहेत, पॉवर सप्लाय युनिट्स आहेत. हे सगळे सिस्टीम युनिटचे भाग आहेत. प्रश्न येऊ शकतो, सिस्टीम युनिटमध्ये काय असतं किंवा काय नसतं, तर तुम्हाला ते माहित असलं पाहिजे. याच्यावर तर सगळं पीसीच चालतोय. आता एका एक सिस्टीम युनिट सिस्टीम चासिस म्हणून सुद्धा ओळखला जातो. बघा, त्याला आणखी एक शब्द काय, सिस्टीम चासिस. एक कंटेनर की ज्यामध्ये संगणक प्रणाली बनवणारे अनेक इलेक्ट्रॉनिक घटक आहेत. सिस्टीम युनिट म्हणजे काय? अनेक इलेक्ट्रॉनिक घटकांचा समूह ज्याच्यामुळे संगणक बनतोय. ओके, ज्याच्यामुळे संगणक प्रणाली बनते आहे. आता आपण जर बघितलं व्यक्तिगत संगणक, ज्याला आपण पर्सनल कम्प्युटर म्हणतो, ज्याला आपण पीसी म्हणतो, जे सर्वाधिक वापरले जाणारं उपकरण आहे, जे सर्वात स्वस्त आहे आणि थेट वापरकर्त्याला वापरता येतं. ओके, पीसी संगणक, पर्सनल संगणक तो तुम्हाला माहित असला पाहिजे. सिस्टीम युनिटमध्ये सिस्टीम बोर्ड आहे, ज्याला मदर बोर्ड आम्ही म्हणतोय. मदर बोर्डवर तुम्हाला प्रश्न आलेले आहे. म्हणजे संपूर्ण संगणकाच्या सिस्टीमसाठी जे कम्युनिकेशन आहे ते नियंत्रित करण्याचं काम मदर बोर्ड करतोय, सिस्टीम बोर्ड करतोय. त्या नावाच्या मदर बोर्डमध्येच तुम्हाला सगळं काही भेटून जातं. किती ते म्हणजे किती महत्वाचं आहे. त्याच्यानंतर बस लाईन असतात ज्या घटकांना जोडते आहे. सिस्टीम बोर्ड आणि सीपीयू यांच्यातले जे घटक आहेत त्यांना जोडण्यासाठी बस लाईन्स आहे. त्याच्यानंतर पॉवर सप्लाय युनिट आहे, एसी मधून डीसी ऊर्जेमध्ये परावर्तित करण्यासाठी आणि सिस्टीम युनिटमधील सर्व घटक चालवण्यासाठी पॉवर.
पॉवर सप्लाय युनिट. पॉवरच नसेल तर चालणार कुठून पीसी, बरोबर आहे की नाही? ते पुढे चिप्स याच्यामध्ये असतात, ज्याला सिलिकॉन चिप आम्ही म्हणतोय, सेमी कंडक्टर म्हणतोय किंवा इंटिग्रेटेड सर्किट. तुम्हाला मी सांगितलं की आयसी किती महत्वाचं आहे. मायक्रो प्रोसेसर असतात, ज्याला सीपीयू त्याच्यात आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट मधील एकमेव चिप, तिला मायक्रो प्रोसेसर म्हणून ओळखलं जातं. अत्यंत महत्वाचं मायक्रो प्रोसेसर म्हणजे याला कम्प्युटर सिस्टीमचा मेंदू असं म्हणतात मायक्रो प्रोसेसरला. मग या मेंदूमध्ये दोन गोष्टी आहे मायक्रो प्रोसेसरमध्ये, एक कंट्रोल युनिट आहे आणि एक अरिथमॅटिक लॉजिकल युनिट आहे, ज्याला ए एल यू म्हटलं जातं. ए एल चा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला विचारला गेला काही परीक्षांमध्ये. आता मेमरी कशाला म्हणायचं? तुम्हाला रॅम, रॉम सातत्याने चर्चा त्याची होते. मेमरीमध्ये डेटा येतो, सूचना येतात, माहिती साठवली जाते. मेमरी आपल्या जसं मेंदूमध्ये वेगवेगळी माहिती साठवली जाते, साठवण्याची जागा संगणकातली ती जागा म्हणजे मेमरी. त्यामध्ये एक रॅम असते, दुसरं रॉम असतं, तिसरं फ्लॅश मेमरी असते. रॅन्डम ॲक्सेस मेमरी, तात्पुरत्या स्वरूपाची मेमरी. म्हणजे संगणक बंद झाला, अचानक वीज गेली, ही मेमरी नष्ट होणार. आणि हिची मोजणी बाईट्स मध्ये केली जाते. याला व्होलाटाईल किंवा तात्पुरतं स्टोरेज म्हणून ओळखलं जातं रॅम. एवढंच लक्षात ठेवा, मी जास्त फापट पसार घेतच नाही. तुम्हाला मी सांगितलंय मी पॉईंट टू पॉईंट जाणार आहे. ते काही दहा पंधरा लेक्चर मी घेतोय, जवळपास पंधरा लेक्चर आपले कव्हर होत आहेत त्याच्यामध्ये. मी कमीत कमी घेणार आहोत तरी कमीत कमी पंधरा होत आहेत. आणि त्याच्यावर पी वाय क्यू प्लस सराव पेपर, त्याच्या जवळपास एक चाळीस एक व्हिडिओ लेक्चर्स आपले होत आहेत. म्हणजे पन्नास साठ लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी संगणकाचे भेटत आहेत फक्त. मला वाटत नाही महाराष्ट्रात कोणी या परीक्षेसाठी एवढे लेक्चर्स घेत असेल स्पेशल. आपण घेतोय ते आणि देतोय तुम्हाला. आणि तुम्हाला ही मुख्य सेविकेची बॅच जी abhyas katta याच्यावर सगळंच तांत्रिकही त्याच पद्धतीने आपण घेतोय. पोषण अभियान पूर्ण कव्हर केलंय आपण. त्याच्यानंतर icds जे आहे एकात्मिक बालविकास सेवा, त्याचंही तेवढंच कव्हर करतोय. अजून त्याच्यात काही लेक्चर्स मी ऍड करतोय. रॉम काय? रीड ओनली मेमरी, माहिती केवळ वाचता येते, त्याच्यामध्ये बदल करता येत नाही, त्याला एन्कोडिंग करता येत नाही रॉम. पुढची असते फ्लॅश मेमरी, ज्यामध्ये रॅम आणि रॉम एकत्रित केलेले आहे, फ्लॅश मेमरी. पुढे आहे एक्सपान्शन स्लॉट. सिस्टीमचा विस्तार करण्यासाठी याला सिस्टीम बोर्डवर बसवलेलं असतं एक्सपान्शन स्लॉटला. त्याच्यानंतर ग्राफिक कार्ड्स असतात, जे गेम्स आणि सिम्युलेशनसाठी उच्च प्रतीचं थ्री डी ग्राफिक्स ॲनिमेशन प्रदान करतात. ग्राफिक कार्ड जेव्हा तुम्ही संगणक घ्यायला जातात तेव्हा याच्यावर चर्चा करतात, ग्राफिक कार्ड्स याच्यात पाहिजे. पुढे नेटवर्क इंटरफेस कार्ड्स आहेत, ज्याला आपण एन I C म्हणतो आहे. नेटवर्क अडॅप्टर कार्ड आहे, जे संगणकाला नेटवर्कशी जोडण्याचं काम करतं. संगणक काही नेटवर्क पाहिजेच ना संगणकाला, इतर तुम्ही काय त्याच्यात फक्त चित्र वगैरे नाही काढत बसणार आहे, नेटवर्कशी त्याला जोडावं लागेल ना. ऑनलाईन बऱ्याच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, त्यासाठी मग ती कार्ड्स महत्वाचे आहेत. पुढे बस लाईन कशाला म्हणायचं? बघा मी एक एक मुद्दा आहे ना एकदम स्मार्टपणे या ठिकाणी कव्हर करतोय. म्हणजे मला तरी वाटतं मी स्वतः या नोट्स बनवले, मला ते बनवताना सुद्धा मी एवढी काळजी घेतली की जेवढं परीक्षेभिमुख आहे तेवढंच घ्यायचं, कारण हा पसारा फापट आहे. म्हणजे तर पन्नास लेक्चर घेतलं तरी संगणक संपणार नाहीये, पण आपल्या कामाचं जेवढं तेवढंच घेतोय. बस लाईन, एक बस जी आहे ती सीपीयूच्या विविध भागाला एकमेकांना जोडण्याचं काम करते. म्हणजे जसं आपल्याकडे बस असतात ना, तसं ते सीपीयू मधल्या बस लाईन्स. त्याच्यामध्ये मग बस विड्स ही एक कन्सेप्ट, एकाच वेळी बसमधून किती बिट्स प्रवास करू शकतात त्याला बस विड्स म्हणतो आपण. दुसरं सिस्टीम बस हा मुद्दा आहे जो सिस्टीम बोर्डवरील मेमरीला सीपीयूशी जोडतो, मेमरी सीपीयू जोडणारी सिस्टीम बस. त्याच्यानंतर एक्सपान्शन बस आहे, इतर घटकांना सीपीयूशी जोडणारी एक्सपान्शन बस आहे. युएसबी ज्याला युनिव्हर्सल सिरियल बस आपण म्हणतो आहे, फायरवायर बसेस आहे. त्याच्यानंतर पीसीआय एक्सप्रेस आहे, तुम्हाला माहित असले पाहिजे बसेसचे प्रकार. ओके, पुढे पोर्ट्स एक सॉकेट आहे, त्याच्यामार्फत बाह्य उपकरणे सिस्टीम युनिटशी जोडले जातात. तुम्ही त्या सीपीयूला पाठीमागून ते वेगवेगळ्या पिना टाकण्यासाठी जे काही असतं ना त्याला पोर्ट्स म्हणतात, त्याला पोर्ट्स म्हणतात. मग याच्यामध्ये बघा स्टँडर्ड पोर्ट्स असतात, ज्याला युएसबी पोर्ट्स त्याच्यामध्ये असतात, तुम्ही काही पेन ड्राईव्ह वगैरे लावू शकता ते असतं. एच डी एम I हाय डेफिनेशनचं केबलची त्या ठिकाणी पोर्ट असते. आता नवीन पीसी जर तुम्ही बघितले, जे पॉवर सप्लाय मेन होतोय ना तो या पोर्टमधून होतो आहे. त्याच्यानंतर मल्टीमीडिया इंटरफेस पोर्ट असतात, त्याच्यामध्ये इथरनेट पोर्ट असतं. इथरनेट म्हणजे काय, तुमचं जे इंटरनेट कनेक्शनची ती केबल असते, पांढरी केबल, ती याच्यात जोडली जाऊ शकते. थंडरबोल्ट पोर्ट या ठिकाणी असतं. ऍपलच्या मॅकबॅक प्रो कॉम्प्युटरमध्ये तुम्हाला हे पोर्ट भेटेल. पुढे स्पेशलाइज पोर्ट्स असतात काही, ज्यामध्ये इसाटा नावाचा एक पोर्ट आहे बघा, eSATA external serial advance technology attachment म्हणतात त्याला, इसाटा. एका कंबाईनच्या एका परीक्षेला हा प्रश्न आला होता, eSATA full form M I D I musical instrument digital interface आपण ज्याला म्हणतो आहे. मिनी डिस्प्ले पोर्ट या ठिकाणी असतो. व्हीजीए असतं, व्हिडिओ ग्राफिक्स अडॅप्टर आपण ज्याला म्हणतोय. डीव्हीआय डिजिटल व्हिडिओ इंटरफेस ज्याला आपण म्हणतोय. फायरवायर पोर्ट या ठिकाणी असतं. हे वेगवेगळे पोर्ट्स तुम्हाला इथलची माहित असले पाहिजे. आता पुढचा आहे केबल्स. वाव, काय मस्त आहे. केबल्स माहीत असावेत, केबल्स ज्यामध्ये U S B, H D M I, Thunderbolt, Ethernet आपण ऑलरेडी चर्चा केली याच्यावर, बरोबर आहे. मग विद्युत पुरवठा कसा होतो, डीसी स्वरूपात, डायरेक्ट करंट स्वरूपात विद्युत पुरवठा होतो आहे. लॅपटॉपमध्ये एसी अडॅप्टर त्या ठिकाणी वापरलं जात आहे. आपला आवाज जो आहे तो अॅनालॉग सिग्नल तयार करतो, पण संगणकाला अॅनालॉग नाही कळत, संगणकाला डिजिटल सिग्नल ओळखता येतात. तुम्ही संगणकाच्या बद्दल जेव्हा बोलता तेव्हा बायनरी पद्धत तुम्हाला माहित असली पाहिजे, म्हणजे झिरो आणि एक हे दोनच आकडे संगणकाला कळतात, बायनरी सिस्टीम. त्याच्यानंतर बाईट म्हणजे काय, आठ बिट्सचा एक बाईट होतोय. हेक्झा डेसिमल म्हणजे काय, सोळा बिट्सला हेक्झा डेसिमल असं म्हटलं जात आहे. कॅरेक्टर इनकोडिंग नावाचं एक हे आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या लँग्वेज मग त्याच्यामधली ही आस्की, एबीसीडी, युनिकोड तीन लँग्वेज माहीत असले पाहिजे. आस्कीचा फुल फॉर्म माहीत असावा, American Standard Code for Information Interchange. जो मायक्रो कम्प्युटरमध्ये ही आस्की नावाची लँग्वेज वापरली जाते, इंटरको एनकोडिंग. त्याच्यानंतर एबीसीडी मेन फ्रेम कम्प्युटरमध्ये वापरले जाणारी एबीसीडी. युनिकोड जी सोळा बीटची असते, इंटरनॅशनल लँग्वेज म्हणून युनिकोडला ओळखलं जातं. आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून युनिकोडला या ठिकाणी ओळखलं जातं, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि तुम्हाला असं काहीतरी करायचं असेल की जे तुमची स्वतःची ओळख तयार करेल, ते आहे तुमचं पद अंगणवाडी पर्यवेक्षिका. संधी आहे, टेस्ट पेपर्स तुमच्यासाठी आपण दहा आणलेले आहेत. हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही डेमो टेस्ट बोलवू शकतात, मेसेज करता येईल तुम्हाला. तुम्हाला एक पेपर भेटेल आणि त्याच्यानंतर दहा पेपरसाठी तुम्ही यासोबत क्यू आर कोड सुद्धा पाठवला जाईल तुम्हाला, त्याला स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता. एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दहाच्या दहा टेस्ट भेटतायत. खूप सारे विद्यार्थी मित्र मैत्रिणी त्या ठिकाणी हे घेतायत आणि सराव चालू करून दिलेला आहे. तुमचा पूर्ण सराव झालेला असला पाहिजे. आणि दुसरं, तुम्हाला जर त्या टेस्ट पेपरचे अनालिसिस पाहिजे असतील, त्याचे व्हिडिओ लेक्चर्स पाहिजे असतील तर ते बॅचमध्ये भेटणार आहे. बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या सब्जेक्टच्या नोट्स सुद्धा भेटतील, पी वाय क्यू भेटेल, लाईव्ह सेशन भेटेल, मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता हे मिळेल. त्याच्यानंतर I C D एसचे ऍक्ट, स्कीम, पोषण अभियान, संगणक सगळं भेटेल. ही फुल बॅच आहे. आणि ज्यांना फक्त I C D S, पोषण अभियान आणि संगणक पाहिजे त्यांच्यासाठी तांत्रिक बॅच आहे. याच्यामध्ये पुन्हा पाच महिने, तीन महिने, दोन महिने असे कालावधी आहेत. तुम्ही ते बाय नाऊवर क्लिक केलं की तुम्हाला तीन कालावधीचे ऑप्शन येतील आणि पुढे जॉईन होता येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये पुन्हा ऑफ फिफ्टी नावाचा कुपन कोड सुद्धा अस्तित्वात आहे. तुम्हाला पन्नास रुपये आणखी, म्हणजे ऑलरेडी साठ सत्तर टक्के डिस्काउंट आहे, त्याच्यात पन्नास रुपये आणखी सूट भेटणार आहे. तर चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.